आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. करलहट्टीतील रामदास शेंडगे यांचा संघर्षमय यशाचा प्रवास, गावातून भव्य मिरवणूक. करलहट्टी, तालुका कवठेमहांकाळ येथील अतिशय गरिबीमधून आलेले रामदास पांडुरंग शेंडगे यांनी जीवनात खडतर परिस्थितीवर मात करत पोलीस उपनिरीक्षक PSI पद मिळवले. रामदास यांनी जिल्हा परिषद शाळा करलहट्टी येथे पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पुढे शिंगणापूर विद्यालय व राजे रामराव शिक्षण विद्यालय जत येथे जाऊन त्यांनी शिक्षण घेतले. आयुष्यात आर्थिक तंगी, एक वेळ कपड्याचा अभाव अशा अडचणींवर मात करत त्यांनी पोलीस भरती, त्यानंतर PSI परीक्षेत यश मिळवले. त्यांच्या या उज्ज्वल कामगिरीच्या गौरवार्थ गावातून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी ग्रामपंचायत सरपंच मच्छिंद्र हजारे, उपसरपंच उमेश ओलेकर, पोलीस पाटील प्रभाकर हजारे, चेअरमन श्री ओलेकर, माजी सैनिक दादासो आटपाडकर, माजी सरपंच सुखदेव मासाळ, समाजसुधारक विठ्ठल पांढरे, मुख्याध्यापक शिवाजी सलगर, पोपट कोळेकर, राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामदास शेंडगे यांनी पुढे जाऊन गावात ग्रंथालय सुरू करण्याचा मनोदय व्यक्त केला असून आपल्या अनुभवातून इतर मुलांना प्रेरणा मिळावी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे भविष्य घडावे यासाठी ते स्वतः पुढाकार घेत आहेत. या त्यांच्या यशाचा व कार्याचा सर्वत्र गौरव होत असून धमक आणि परिश्रमाच्या बळावर यश मिळवण्यासाठी रामदास शेडगे हे आजच्या तरुणांसाठी आदर्श ठरत आहेत.
कवठेमहांकाळ तालुक्यातील करलहट्टी गाव, ह्या करलहट्टी गावामध्ये रामदास पांडुरंग शेंडगे सहाय्यक पोलीस असून त्यांनी आज IPS पदापर्यंत कशी मजल मारली हे त्याचं कुटुंब, आई, वडील आणि त्यांची पत्नी. आता आपणाला रामदास थोडक्यात आपला जीवन प्रवास कसा झाला याच्याबद्दल माहिती देत आहे.
नमस्कार, माझे नाव रामदास पांडुरंग शेंडगे, राहणार करलहट्टी. तरी मी लहानापासून जिल्हा परिषद शाळा करलहट्टी या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा माझ्या आईवडिलांनी मला लहानापासून सातवीपर्यंत करलहट्टी या शाळेमध्ये आम्हाला शिक्षणासाठी त्यांनी कष्ट काबाड करून मला शिकवण्यात आलं. तिथून मी सातवीला जिल्हा परिषद शाळेमधून मी सातवीतून शिंगणापूर या ठिकाणी श्री मल्हार हायस्कूल शिंगणापूर या ठिकाणी हायस्कूलला मी सातवीपासून दहावीपर्यंत गेलो. त्या ठिकाणी मी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन मी पुढील शिक्षणासाठी कॉलेजला जत या ठिकाणी मी गेलो आणि त्या ठिकाणी राजे रामराव महाविद्यालय जत या ठिकाणी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. तिथून मी शिक्षण झाल्यानंतर परिस्थिती हालाकीची असल्याकारणानं मी बाहेरगावी कामासाठी गेलो. मुंबई या ठिकाणी अंबरनाथ या ठिकाणी कंपनीमध्ये 4 वर्षे काम केलं आणि त्यानंतर मी विचार केला की ह्या ठिकाणी आपणाला स्वतःचं संगोपन आणि बाहेरच्या परीक्षा देता येणार नाही, म्हणून मी अभ्यासासाठी परत वापस आपल्या गावी आलो आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी तालुक्यावरती जे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस तिथं मी स्वतः चालू केले. स्वतः मी फिजिकल मुलांचे घ्यायचं, नंतर लेखीसुद्धा स्वतःच मी शिकवायचं. त्यामुळं मी त्यातून माझी प्रगती झाल्या कारणानं मी 2013ला पोलीस या क्षेत्रामध्ये भरती झालो आणि त्यानंतर पोलीस क्षेत्रामध्ये भरती झाल्यानंतर आज 2025पर्यंत 12 वर्षे नोकरी चालू आहे माझी. तर ह्या कालावधीमध्ये 7 वर्षानंतर मला हवालदार किल्ला या पदावरती पदोन्नती मिळाली. त्यानंतर पदोन्नती मिळाल्यानंतर मी 5 वर्षे होत असताना मी PSI या परीक्षेसाठी मी पात्र झालेलो होतो. त्यासाठी मी परीक्षा PSI परीक्षा दिली. त्यावेळी अभ्यास केला, भरपूर ग्राउंडचा अभ्यास केला, लेखीचा अभ्यास केला आणि मी अभ्यास करून परीक्षा पात्र झालो आणि उत्तीर्ण झालो त्यामध्ये. आणि आज या करलहट्टी गावामध्ये सांगायचं म्हणजे माझ्या या खडतर या जीवनामध्ये मी आईवडिलांनी माझ्यासाठी भरपूर काही कष्ट करून मला शिकवून आज मी इथंपर्यंत पोचलो. आणि मला असे शिक्षक पण पहिले जिल्हा परिषद शाळा करलहट्टी या ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंत कोळेकर सर, पोपट कोळेकर सर, त्यांचं मालेवाडी गाव आणि शिवाजी सरगर सर कुडनूर या ठिकाणचे मला लाभले. त्यांनी पहिलीपासून मला चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं आणि माझा पाया मजबूत केला आणि पाया मजबूत केल्यामुळे मी आज या ठिकाणी पोचलो गेलो. तर त्यांचं मी मनापासून आभारी आहे. तर असंच मला त्यांचं सहकार्य शेवटपर्यंत लाभावं आणि पुढील परीक्षेसाठी मी चांगल्या पद्धतीने अभ्यास करेन, चांगलं मी पुढं काय तर कार्य करून दाखवेन, हीच अपेक्षा ठेवतो. सर, जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.